आज मी बनवतीये चिकन कलिजी. तर तेल टाकलंय, कांदा कांदा मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजू द्यायचा. कढीपत्ता, कोथिंबीर, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे घरचं काळं तिखट, 1 चमचा सुहाना मसाला आणि अर्धा चमचा हळद. कलिजी अर्धा किलो घेतलेली आपण इथे. 1 चमचा मीठ, अर्धा ग्लास पाणी. 10-15 मिनिटं ह्याच्यावरती झाकून ठेव.